रायगड जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रोहा शहरातील धनगराळी येथील एका सर्वसामान्य कुटुंबातील रहिवासी तन्मय भोगटे याच्या राहत्या घरात अचानक सायंकाळी पोलिसांचं पथक शिरलं. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. सोमवार आठ जानेवारी सायंकाळी सात ते आठ वाजताची वेळ होती. शहरातील धनगराळी येथील रहिवासी तन्मय सतीश भोगटे वय चोवीस याच्या राहत्या घरात अचानक पोलीस शिरले. तेथून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त केला. सर्वसामान्य कुटुंबातील रहिवासी असलेल्या तन्मय याच्या घरामध्ये बंदूक बनवण्याचे साहित्य, एक रिव्हॉल्वर, पाच बंदूक, एकोणचाळीस काडतूस, तीन तलवारी, पाच लोखंडी काती, एक चॉपर, पाच चाकू, कोयता, चोवीस दारुगोळाची पाकिटे, शिशाचे छोटे बॉल, त्याचबरोबर वन्य प्राण्यांचे अवशेष, त्यामध्ये जनावरांचे शिंग, बेकराचे चौदा जोड, सांबर पाच जोड, काळवीट एक जोड, चौसिंगा दोन जोड यांचा समावेश आहे. हे सर्व साहित्य घरामध्ये सापडल्याने रोहा शहरात एकच खळबळ उडाली आहे. आरोपीला मुद्देमालासह पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. खरं तर तन्मयला लहानपणापासून वन्यजीवांची शिकार करण्याचा छंद लागला होता. रायगड जिल्ह्यातील विविध भागातील जंगल भागात जाऊन तो शिकार करत होता. बावीस वन्यजीवांची त्याने शिकार केली आहे. शिकारीसाठी बंदुकीची गरज असल्याने सुरुवातीला त्याने देशी बनावटीची एक बंदूक खरेदी केली. नंतर मात्र त्याने स्वतःच बंदुका बनवायला सुरुवात केली. निरनिराळ्या प्रकारच्या बंदुका तो बनवू लागला. गरज ही शोधाची जननी असते असे म्हणतात. ह्याच उक्तीप्रमाणे हळूहळू काडतुसे बनवण्याचे कसबही त्याने आत्मसात केले. तो ह्याचा वापर शिकारीसाठी करू लागला. रोहा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी राहत्या घरात त्याने चक्क बंदूक बनवण्याचा उद्योग सुरू केला होता. या बंदुका काही जणांना विकल्या. अत्यंत गोपनीय पद्धतीने त्याने हा व्यवसाय सुरू केला, पण पोलिसांना या गोष्टीचा सुगावा.